मारेगाव शहरात मागील काही महिन्यांपासून मनोरंजन क्लब सुरू आहे. या मनोरंजन क्लबच्या नावाखाली जुगार अड्डा सुरू असून या जुगार अड्ड्याला कुणाचा आशीर्वाद आहे अशी चर्चा मारेगाव शहरात सुरू आहे. मारेगाव येथे सुरू असलेल्या मनोरंजन क्लबमध्ये लाखोंची उलाढाल सुरू असते. येथे मनोरंजन क्लबच्या नावाखाली जो जुगार अड्डा सुरू आहे, त्या जुगार अड्ड्यामध्ये राज्यातील तसेच परराज्यातील आंबट शौकीन मोठ्या मोठ्या हौसेने येथे येत असतात. दिवसापेक्षा रात्रपाळीत हा अड्डा मोठ्या प्रमाणात सुरू असतो. मारेगाव व्यतिरिक्त मोठ्या शहरातूनही मनोरंजन क्लबच्या नावाखाली जुगार खेळायला नागरिक येत असतात. त्यांचा रात्री येथे शाही मुक्काम असतो. या अड्ड्यावर रात्रपाळीत मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असून या जुगार अड्ड्याला आशीर्वाद कुणाचा असा प्रश्न उपस्थित होत आहे. मनोरंजन क्लबमध्ये खेळासाठी टोकन सिस्टीम वापरली जाते. या टोकनची किंमत ठरलेली असते. इथे प्रत्यक्ष रुपये जरी नसले तरी रुपयांचे संकेत असलेले हे टोकन वापरले जात आहे. त्यामुळे नगदी पैशांचा डाव जरी कोणाला दिसत नसला तरी मात्र टोकनमुळे येथे मोठा अवैध व्यवसाय फोफावत असल्याचं दिसत आहे. जुगार म्हटले की हार जीत आलीच. ज्याचे नशीब बलवत्तर असते तो शहनशाह, तर हरलेले गममध्ये असतात. मग त्यांच्यासाठी ही खास व्यवस्था असते. यांची सर्वच व्यवस्था बघितली जाते असे काही सांगत असतात, तर सिकंदर असलेल्या आणि जिंकलेल्या खास पाहुण्यांसाठी खिसा खाली होईपर्यंत खेळवत ठेवतात. याकडे प्रशासनाचे लक्ष दिसून येत नसल्याने या जुगार अड्ड्यांवर कोणाची मेहरबानी असा प्रश्न विचारला जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.